बाबा राम राम.
राम राम.
नाव काय आपलं?
विठ्ठल होना जावळे.
बरं, गाव कोणतं?
सरपंच.
माझे सरपंच आहेत.
हा.
बरं बरं, गाव कोणतं आहे?
हिवरेतर्फे मी नाही.
हेवरे तर फॅमिली. मला एक सांगा, आता सध्या काय करता तुम्ही?
सध्या भात या टाळीतोय.
बरं, किती वर्षाचं उपसरपंच पद भोगलं? सरपंच, हा हा सरपंच पद बोला.
हा, 5 वर्षे बोगला.
बरं, काय तुमच्या कालखंडामध्ये कसं काय असायचं ग्रामपंचायतीचं वातावरण वगैरे कसं काय असायचं काय?
हा बा, तळी फेळी केली म्या.
बरं.
4-5 तळी केली त्या काळात.
बरं बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये आहेत, तर देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे आणि इतरही महिला आता उभ्या राहतील, तर आपला पाठिंबा कोणाला असेल, आपण पसंती कोणाला द्याल?
हा, आता पसंत म्हणजे देवराम लांडेच म्हणणार.
बरं, देवराम लांडेची कामं काय आहेत या भागात?
त्या भागात म्हणजे मग त्याने तळी काढलेली आहेत माझ्या काळात.
बरं, हां.
तळी, रस्ते हे काढलेले आहेत.
बरं, अजून काय कामं केलेत?
मग बाकी नाही, म्हणजे मग आजच येरी फिरी बुवा ह्या.
हम्म, हम्म, हम्म. मला एक सांगा, माईताई लांडेंना या भागातून कसं काय पाठिंबा भेटेल?
पाठिंबा त्यांना म्हणजे सहकार्य केला ना तेवढा त्यांनी.
हां.
हा.
जाहीर पाठिंबा असेल.
हा, अध्यक्ष साहेबांना सहकार्य तेवढा केलाय.
हम्म, हम्म. मला एक सांगा, आता जो वाढदिवसाच्या बाबतीत जो घटनाक्रम झाला, तर हे राजकारण घडलं का त्यांच्या बाबतीत?
हा, राजकारण आता ते काही राजकारण नाही, हे राजकारण म्हणजे त्या आपसकून ते तो घेतला.
हां हां हां.
आपसकून घेतलेले तो.
अच्छा, मला सांगा, आता या निवडणुकीला माईताईंना पाठिंबा मोठ्या प्रमाणात या भागातून भेटेल का?
हा, भेटणार.
धन्यवाद.